न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नारळी पौर्णिमेनिमित्त shrirampur ते shirdi साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता डावखरनगर येथून प्रस्थान झाले. या पालखी सोहळ्याचे हे बावीसावे वर्ष होते. सकाळी सहा वाजता शहरातील साईबाबा मंदिर उत्सव मंगल कार्यालयाजवळ डावखरनगर येथून shrirampur ते shirdi साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे प्रस्थान झाले. या पायी पालखी सोहळ्याचे आयोजन नारायणराव डावखर पाटील, माजी नगरसेवक आणि माजी चेअरमन अशोक सहकारी बँक, सौ इंदुमती डावखर पाटील, माजी नगराध्यक्षा shrirampur नगर परिषद यांच्या वतीने करण्यात आले. तर या पालखी सोहळ्याचे संयोजक रोहन डावखर पाटील, संस्थापक अध्यक्ष शिवसंकल्प सोशल फाउंडेशन, सौ पल्लवी डावखर पाटील, संचालिका अशोक सहकारी बँक यांच्या वतीने करण्यात आले. तर या सोहळ्यासाठी साई मंदिर, शिवसंकल्प सोशल फाउंडेशन, जिद्द फाउंडेशन, गंगागिरी महाराज भक्त मंडळ shrirampur यांचे सहकार्य लाभले.
ते उत्सव मंगल कार्यालयाजवळील साई मंदिरामधून गेल्या बावीस वर्षापासून पालखी निघत आहे. हे वर्ष हे बावीसावे वर्ष असून आम्ही दरवर्षी shrirampur ते shirdi पायी पालखी घेत असतो. ही वा पालखी वाकडी मार्गे जाते. दुपारी एक रुपयामध्ये सर्व साई भक्तांना भोजनाची व्यवस्था केलेली असते व वाटेमध्ये तीन चार ठिकाणी नाश्त्याची सुद्धा व्यवस्था केलेली असते. सर्व भाई साई साई भक्तांचं दर्शन झाल्याशिवाय त्यांना परतीच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करत नाही. त्यांच्या परतीच्या प्रवासाची सुद्धा व्यवस्था केलेली असते. तेव्हा साधारण दोनशे ते अडीचशे साई भक्त या पालखीमध्ये समावेश सा येत असतात व त्या सर्वांना साईबाबांचा आशीर्वाद मिळत असतो.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.